आज हिरापूरचा बाजार शूट करू शकत नाही, कारण की मित्रांनो ह्याला पाहताय इतकं मोठं फाडलंय खालून. 2 दिवस झालं मी ह्याच राहिले, ते शनिवारी फाडलेलं आहे. ते रविवारचा बी शूट कराय का वेळ भेटला नाही. आणि कुत्र्याची संख्याच लय झाली बीडमध्ये. इथं आमच्या गल्लीमध्येच फाडलं. एक मिनिट दाखवतो तुम्हाला, इतकं मोठं आहे. हो बघा केवढी जखम आहे ती. फक्त एवढं झालं की त्या डेडाला बाहेर निघलं नाही, आतला जे असतं त्याला काय नाही झालेलं, वरचा चामडा चामडा खाल्लाय. त्याच्यामुळं आजचा बाजार देखील तुम्हाला हिरापूरचा पाहायला मिळणार नाही. पुढच्या हप्त्यात नक्कीच तुम्हाला बाजार पाहायला मिळेल, नेकनूरचा बी आणि हिरापूरचा पण. पण आता ही असं ठेवून बाहेर जाणं म्हणजे आता कसं बघाय माणसं नाहीत आमच्याकडे कोणी जास्त, त्याच्यामुळं मला आता बघावं लागतं त्याला. चारा खातंय, रोज करतंय, पण ती जखमच लय मोठी, त्याला मिळून यायला महिना दीड महिना लागेल. पण ते 2-3 दिवसात रिकवर होईल समजा. आता ट्रीटमेंट वगैरे चालू आहे त्याची कंटिन्यू. लोड होतंय जरा त्याला, ते काय रोज करतोय. चारा खाल्ला त्याने, आत्ताच त्याला वैरण टाकली होती. याच्यामुळं मित्रांनो आजचा बाजार तुम्हाला पाहायला मिळणार नाही.